नमस्कार, मी मोहिनी चंद्रशेखर हळर्णकर, गोवा. माझा समूह माझी लेखणी साहित्य समूह, शहापूर, जिल्हा ठाणे. ज्या स्पर्धेत मी भाग घेतला आहे त्या स्पर्धेचे नाव जाणता राजा ऑनलाईन व्हिडिओ सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस. विषय स्वराज्याचे पान. स्वराज्याचे पान असे हिंदवी स्वराज्याची शान. स्वराज्याचे पान असे हिंदवी स्वराज्याची शान. शिवाजी राजांचा अभिमान, शिवाजी राजांचा अभिमान, जिजाऊ माँसाहेबांचा सन्मान. राजे राजे म्हणून रयतेने केलेला मुजरा, ओवाळून केलेला विजय साजरा. राजे म्हणून रयतेने केलेला मुजरा, ओवाळून केलेला विजय साजरा. मावळ्यावरचा त्यांचा विश्वास, मावळ्यावरचा त्यांचा विश्वास आणि आया बहिणींचा राजावरचा विश्वास. प्रत्येक गडाचा इतिहास, प्रत्येक गडाचा इतिहास, जिंकल्यावर केलेला उल्हास. प्रत्येक गडाचा इतिहास आणि जिंकल्यावर केलेला उल्हास. आई भवानीची तलवार, आई भवानीची तलवार आणि हर हर महादेवचा ललकार. आई भवानीची तलवार आणि हर हर महादेवचा ललकार. हे सारे सजून तयार, हे सारे सजून तयार स्वराज्याचे पान, त्यावर सुवर्णाक्षरांची शान. हे सारे सजून तयार स्वराज्याचे पान, त्यावर सुवर्णाक्षरांची शान. ऐसा राजा, ऐसा राजा महान गुणवान, ना परत होणार कधी, ना परत होणार कधी, ना झाला या आधी कधी. भगव्या झेंड्यात, भगव्या झेंड्यात दडलंय मावळ्यांचं रक्त महान. भगव्या झेंड्यात दडलंय मावळ्यांचं रक्त महान आणि त्यांचे सळसळणारे प्राण, आणि त्यांचे सळसळणारे प्राण. हे सारे दाखवते, हे सारे दाखवते स्वराज्याचे पान हो स्वराज्याचे पान, स्वराज्याचे पान हो स्वराज्याचे पान. जगदंब.